हॅलो फ्रेंड्स, मी Sayali Warale makeup artist. So आज घेऊन आले आहे एक नवीन मेकअप. सो हळदीचा मेकअप बघणार आहे आणि हा जो हळदीचा मेकअप आहे तो मी माझ्या स्टुडंटलाच डेमो दाखवला होता. सो तोच मेकअप सेम मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आणि सर्वात प्रथम आपण बघूयात की जी क्लायंट आहे किंवा मॉडेल आहे तिचे जे फेस आहे, सो तो फेस आपण बघायचा आहे. त्यानंतर तिच्या आईचा कलर बघायचा आहे. त्यानंतर मी त्या दाब कंपनीच्या ज्या लेन्सेस आहेत त्या सेट करून घेणार आहे. ग्रे कलरच्या लेन्सेस आहे, सो त्या व्यवस्थित आपण सेट करून घेणार आहे आणि नंतर मेकअप स्टार्ट करणार आहे. सो तुम्ही बघू शकता व्यवस्थित लेन्स ज्या आहेत त्या दोन्ही डोळ्यांना सेट झालेल्या आहेत. त्यानंतर आपण वेट वाईप्सनी फेस जो आहे तो संपूर्ण क्लीन करणार आहे. हा जो मेकअप आहे आजचा मेकअप तो खूप लेस स्टेपमध्ये मी दाखवला आहे. खूप छोटासा व्हिडिओ आहे बट खूप इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे. सो तुम्ही बघू शकता की वेट वाईप्सनी आपण जो मेकअप मॉडेलने ऑलरेडी जर मेकअप केलेला असेल किंवा ब्राईड असेल तिने जर थोडीशी लिपस्टिक वगैरे लावली असेल, आयलायनर लावलं असेल तर ते सगळ्यात पहिले आपल्याला रिमूव्ह करायचं आहे. त्यानंतर आपण करणार आहे टोनिंग. इथे मी रोज टोनर रोज टोनरच यूज केलेला आहे. जे प्रॉडक्ट आहेत ते मी खूप नॅचरल प्रॉडक्ट यूज केलेले आहेत. खूप कमी प्रॉडक्टमध्ये, खूप लेस प्रॉडक्टमध्ये हा मेकअप केलेला आहे. सो तुम्ही बघू शकता आपण टोनर केल्यानंतर फेसवर जो ग्लो येतो तो खूप सुंदर अशी शाईन येते, because जे पोर्स असतात ते मिनिमाइज होतात आपले टोनरनी. त्यानंतर मी इथे डर्माचाच बेस वापरणार आहे. डर्मावर हा मेकअप दाखवणार आहे. सो आपण लाईट शेडचं कन्सिलर सिलेक्ट केलेलं आहे. डी फोर कन्सिलर मी इथे यूज केलेला आहे आणि डी फोर कन्सिलर घेऊन तुम्हाला I शॅडोसाठी बेस क्रिएट करून घ्यायचा आहे. I शॅडोचा बेस जो आहे तो व्यवस्थित आपण करून घेणार आहे. सो जे आईचा शेप आहे तो व्यवस्थित बघायचा आहे आणि त्यानुसार जो आय शॅडोसाठी आपण बेस करतो तो करायचा आहे कन्सिलरनी. आपण इथे क्रीम कन्सिलर यूज करतो बेससाठी. सो नंतर वेट ब्लेंडर घ्यायचा आहे आणि वेट ब्लेंडरनी व्यवस्थित तो जो बेस आहे तो सेट करायचा आहे. त्यानंतर पावडर देखील केलेली आहे आणि आपण नंतर घेतलेला आहे eye shadow palette. So eye shadow पॅलेटमधला जो ब्राऊन कलर आहे तो घेतलेला आहे आणि आपण क्रीज लाईनवर वर्क करणार आहे सर्वात प्रथम. सो क्रीज लाईन आपण ब्राऊन कलरनी डिफाईन करून घ्यायची आहे आणि तुम्ही बघू शकता ब्राऊन कलर जो आहे तो व्यवस्थित आपण ॲप्लाय केलेला आहे. आणि त्यानंतर आपण छोटीशी कट क्रीज केलेली आहे. मी खूप हायलाईट कट क्रीज नाही केलेली, सो सिम्पल सोबर अशी कट क्रीज केलेली आहे ज्यामध्ये मला येल्लो कलर फील करायचा आहे. आणि जो येल्लो कलर आपण फील करणार आहे तो आय शॅडो पॅलेटमधलाच मॅट आय शॅडो असणार आहे आणि सो हा मा मॅट आय शॅडो त्या कट क्रीजमध्ये आपण फील करणार आहे. सो तुम्ही बघू शकता येल्लो कलर जो आहे तो आपण ज्या कट क्रीज आपण केलेल्या आहेत छोट्याशा, सो त्या कट क्रीजमध्ये आपण तो येल्लो मॅट जो आय शॅडोचा पावडर आय शॅडो आहे तो फील करणार आहे. आणि आय शॅडो तो फील केल्यानंतर व्यवस्थित इमल्सिफाय करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जे आहे ते आपण करणार आहे येल्लो कलरचे पिगमेंट्स, म्हणजेच प्रेस पिगमेंट जे आहेत आय शॅडो पॅलेटमधले तेच पिगमेंट्स आपण यूज करणार आहे. जो आपण मॅट आय शॅडो लावला आहे त्या मॅट I शॅडोवरच आपल्याला करायचा आहे पिगमेंट. सो येल्लो कलरचेच पिगमेंट म्हणजे प्रेस पिगमेंट जे असतात आय शॅडो पॅलेटमध्येच, सो ते आय शॅडोमधलेच येल्लो कलरचे पिगमेंट्स जे आहेत ते आपण घेतलेले आहेत. आणि जिथे कटक्रीज केलेली आहे त्या कटक्रीजमध्येच आपण ते काय फिंगरच्या हेल्पनी आपण काय करणार आहे, फिल करणार आहे. सो तुम्ही फरक बघू शकता दोन्ही डोळ्यामध्ये, एका डोळ्याला मी पिगमेंट्स लावलेले आहेत आणि एका डोळ्याला नाही आहेत. सो तुम्ही बघू शकता की पिगमेंट लावल्यानंतर ज्या कटक्रीज आहे आपली ती इनहॅन्स होत आहे आणि खूप सुंदर अशी कटक्रीज दिसत आहे. सो त्यानंतर आपण करणार आहे लायनर. सो लायनरसाठी ते आपण जो कॉस्ट्यूम आहे तो कॉस्ट्यूम येल्लो कलरचा होता. सो कुठल्याही कलरचा कलरचं कॉम्बिनेशन नव्हतं. सो त्यामुळे आपण ज्वेलरी जी बनवली होती ती थोडीशी पर्पल शेडमध्ये बनवली होती आणि आपण डोळ्यांनासुद्धा पर्पल कलरचा टच देणार आहे. सो पर्पल कलरचा आय शॅडो घेऊन आपण लायनरसुद्धा क्रिएट केलेला आहे आणि ते लायनर आपण ॲप्लाय केले आहे पर्पल कलरचं. सो त्यानंतर इथे कन्सिलिंग करून घ्यायचं आहे. सो एक शेड डार्कर म्हणजेच डी फोर अँड हाफने तिला कन्सिलिंग करून घेतलं आहे. सो तुम्ही बघू शकता फेसवर कुठल्याही प्रकारचा अनइवननेस नाही आहे. थोडासा मंकी पॅचला थोडा अनइवननेस आहे आणि डोळ्याखाली थोडंसं आहे. सो तिथेच फक्त आपल्याला कन्सिलिंग करायचं आहे. खूप मिनिमम कन्सिलिंग केलेलं आहे, कुठल्याही प्रकारचं जास्त कन्सिलिंग आपण इथे केलेलं नाही आहे. त्यानंतर आपण वेट ब्लेंडर घ्यायचा आहे. मी इथे फॉर एव्हर फिफ्टी टूचे दोन शेड घेतलेले आहे. So zero zero one shade घेतलेला आहे आणि एक डार्कर शेड घेतलेला आहे. थोडासा मिक्सिंग केलेला आहे आणि तिच्या फेसचं सॉरी तिचा जो टोन आहे त्याचं फाउंडेशन आपण तयार करून घेतलेलं आहे आणि ते फाउंडेशन जे आहे ते व्यवस्थित आपण ब्लेंड करून व्यवस्थित स्किनवर ॲप्लाय करत आहे. सो तुम्ही बघू शकता कुठल्याही प्रकारचा मेकअपमध्ये हेवीनेस तुम्हाला दिसत नाही आहे, कुठल्याही प्रकारचा लेअरिंग तुम्हाला दिसत नाही आहे. त्यानंतर आपण करणार आहे इथे कॉन्टरिंग. सो कॉन्टोरसाठी मी पुन्हा एकदा डर्मा पॅलेटमधला शेड घेतलेला आहे, डार्क शेड घेतलेला आहे आणि तो इथे अप्लाय केलेला आहे. त्यानंतर आपलं कॉन्टरिंग करून झाल्यानंतर आपल्याला करायचं आहे फिक्सिंग. सो फिक्सिंगसाठी इथे मी फिक्सिंगसाठी इथे मी लूज पावडर यूज केलेली आहे. लूज पावडर घेऊन मी इथे फिक्सिंग करत आहे. सो फिक्सिंग करून झाल्यानंतर त्याला थोडंसं तुम्हाला फिनिश करून घ्यायचं आहे आणि फिनिशिंग झाल्यानंतर आपल्याला इथे ब्लशर करायचं आहे. ब्लशर मी I मॅजिकचंच पॅलेट यूज केलेलं आहे. सो I मॅजिकचं ब्लशर यूज केलेलं आहे. ब्लशर घेऊन व्यवस्थित ते ब्लेंड करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता चीकबोनवर आपल्याला जे आहे ब्लशर ते ब्लेंड करायचं आहे. सो अशा पद्धतीने आपलं ब्लशर करून झालेलं आहे. त्यानंतर आपण करणार आहे आयब्रो फिलर. सो आयब्रो फिलरसाठी इथे जेल आयब्रो फिलर यूज केलेलं आहे. तुम्ही बघू शकता डार्क ब्राऊन कलरचा जेल आयब्रो फिलरने आयब्रोला व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे. खूप मिनिमम प्रोडक्टमध्ये खूप सिम्पल असा मेकअप आपण केलेला आहे. खूप हेवी मेकअप नाही आहे. जरी हळदी लुक असेल तरीसुद्धा अशा प्रकारचा सिम्पल मेकअप तुम्ही नक्कीच ब्राईडलासुद्धा देऊ शकता. सो ब्राईडला कधी कधी असतं ब्राईडचं की खूप त्यांना हेवी मेकअप नको असतो. सो अशा वेळी तुम्हाला जो मेकअप आहे तो खूप मिनिमम मेकअप द्यायचा असतो. सो बघू शकता तुम्ही आपण काजळ पण केलेला आहे आणि त्याखाली थोडंसं लॉकिंगसुद्धा केलेलं आहे. त्यानंतर सगळ्यात लास्टला आपण ज्या आहेत लॅशेस लावलेल्या आहेत आणि लॅश लावल्यानंतर फिक्सिंग स्प्रे केला आहे आणि हा हायलायटर लावलेला आहे आणि हा तुम्ही बघू शकता फायनल लुक आहे. सो तुम्हा सगळ्यांना हा मेकअप कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. खूप मिनिमम प्रॉडक्टमध्ये हा मेकअप आहे, खूप लेस स्टेपमध्ये हा मेकअप आहे आणि खूप सुंदर असा दिसत आहे. सो तुमच्या ब्राईडला तुम्ही नक्कीच हा ही टेक्निक यूज करून मेकअप करू शकता. सो हा लुक जो आहे तो रिक्रिएट करा, मला पाठवा. त्यानंतर काही डाऊट्स असेल तर मला नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you so much.